Chandrashekar Bawankule बोलतायत.
सर, जनसुरक्षा विधेयकाला सुद्धा आता विरोध केला जातोय. आपण त्या समितीचे अध्यक्ष होता. आज jayant patil, uddhav thackeray आझाद मैदानामध्ये डाव्या संघटनांच्या भेटीसाठी गेले होते.
jayant patil समितीत होते.
मला या ठिकाणी काय केविलवाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. जयंतराव तरी किमान, जितेंद्र आव्हाड तरी किमान, ज्या समितीत जितेंद्र आव्हाड आहे, ज्या समितीचं कामकाज jayant patil, संतेश jayant patil, सतेज बंटी पाटील, ज्या ठिकाणी शशिकांत शिंदे आणि विजय वडेट्टीवार, नाना पटोले त्या समितीचे मेंबर आहेत आणि संपूर्ण समितीने माझ्या अध्यक्षतेखाली जनसुरक्षा विधेयकाला मान्यता दिली आहे आणि त्यांचे त्यांचे जे काही कन्स्टिट्युएंट होते, त्यांच्या त्यांची जे काही मागणी होती ते आम्ही स्वीकारली. बारा हजार सहाशे लोकांनी आम्ही त्या ठिकाणी पब्लिक डोमेनमध्ये सूचना आल्या त्या आम्ही स्वीकारल्या आणि अत्यंत महत्त्वाचा कायदा या राज्याचा शिफारस आम्ही केला आहे. आणि आता राजकारणाचं ढोंग करण्याकरता या पद्धतीने वागत असतील तर हे योग्य नाही आहे. संपूर्ण समितीच्या बैठकीमध्ये सर्वांनीच त्याला एकमत दिलेलं आहे आणि कळव्या डाव्या ज्या संघटना आहे ज्यांनी या maharashtra ला बर्बाद करण्याचं काम चालू केलं आहे त्यांच्या विरुद्ध हा कायदा आहे आणि हे सर्वांनी मान्य केलं. जितेंद्र आव्हाडांनी बाईटही दिली की बाबा हा कायदा आम्हाला आता समजला आहे. त्यांचा गैरसमज झाला होता की हा सर्वच राजकीय पक्षाला लागू राहील, सर्व संघटनांना, पण त्यांना जेव्हा त्याचा प्रिएम्बलन्स आम्ही बदललं आणि ते सर्व सांगितलं तेव्हा त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. त्यामुळे आता राजकारण या विधेयकावर करू नये, या कायद्यावर करू नये.
supriya sule असं म्हणतात की जेलमध्ये जायची वेळ जरी आली तरी जाणार, परंतु या कायद्याला आम्ही विरोध करणार.
कोण?
सुप्रिया सुळेंचं भाषण चालू आहे आता.
सुप्रियाताईंनी कायदा समजून घेतला पाहिजे.
जयंत पाटलांना विचार.
कायदा समजून घेतला नसेल तर कर्नाटकमध्ये जाऊन समजून घेतला पाहिजे. ज्या ज्या राज्यामध्ये कायदा आला त्या त्या राज्यामध्ये काय काय फरक पडले ते समजून घेतलं पाहिजे. maharashtra मध्ये युवा पिढी जी नक्सलाइट विचाराकडे चालली आहे, यांना बिघडवण्याचं काम करताय, naxalism त्यांच्या डोक्यात आणण्याचा प्रयत्न करताय, अशा संघटनांना बंदी घातली नाही पाहिजे. हे सुप्रियाताईला कळ सुप्रियाताईंनी जरा अभ्यास केला पाहिजे कायद्याचा. कायद्याचा प्रिएम्बलन्स काय, कायद्याचा उद्देश काय, कायद्याचं उद्दिष्ट काय, या कायद्याने काय होणार आहे, maharashtra तली येणारी युवा पिढी जी बर्बादीकडे चालली आहे ती कशी थांबणार आहे. जरा राजकारण करणं कमी केलं पाहिजे. या राज्यात प्रत्येक गोष्ट राजकारणाची नाही आहे, समजून घेतला पाहिजे कायदा आणि मग बोललं पाहिजे.
सुप्रिया सुळेंना वाढदिवसानिमित्त केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आज
या शुभेच्छांसंदर्भात राजकीय वर्तुळामध्ये सुप्रिया
काय कुणाला?
amit shah ने सुप्रिया सुळे शुभेच्छा दी.
सुळेंना.
हे प्रगल्भता आहे, हे संस्कार आहे, ही संस्कृती आहे. आमच्या पक्षामध्ये हेच संस्कृती आहे की विरोधी पक्षाचा जरी वाढदिवस असेल तरी आम्ही त्यांना फोन करतो आणि आम्ही करतो ना. माननीय अमितभाईंनी तर केलाच, माननीय मोदीजी आणि आम्ही सर्वच या संस्कारातून मोठे झालेले आहोत.
सुखात दुःखात.
त्यामुळे आम्ही सर्व सुखदुःखात एकत्र राहणार लोक आहोत.
सर, हिंदी में बता दीजिए, आज जो है स्टेट बीजेपी प्रेसिडेंट चुनने की जो है प्रक्रिया पूरी हो चुकी है, किस तरह से पूरा प्रोसेस रहा, क्या कहना चाहिए?
देखिए, आज बहुत दिन से जिस प्रक्रिया का इंतजार था, हमारे maharashtra में एक करोड़ इक्यावन लाख जो प्राथमिक सदस्यता हमने बनाई है, ये सारे हमारे maharashtra के भारतीय जनता पार्टी के सारे आला अधिकारी, आला हमारे पार्टी के मेंबर्स हैं, हम सारे।